नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती एक हजार G K G S episode number चार यामध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आणखी पन्नास महत्त्वाचे प्रश्न जे पोलीस भरतीसाठी तुमच्या तयारीमध्ये तुमच्या तयारीला बदलून टाकू शकतात या प्रश्नांचा आपण सराव घेणार आहे. तर हे प्रश्न प्रत्येक प्रश्नावरती तुम्ही लक्ष ठेवा, कारण हेच प्रश्न आहेत ते तुमच्या परीक्षेमध्ये नव्वद प्लस मार्क मिळवण्याचा यशाची गुरुकिल्ली आहे. तर मग वेळ न वाया घालवता आपण एपिसोड नंबर चार सुरू करूया आणि आपला जी के जी एसचा स्कोअर बूस्ट करूया. तर चला मग पहिला प्रश्न आपण बघूया. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधानाचा मूलभूत संरचना सिद्धांत कोणत्या घटनांवर घटकावर आधारित आहे? तर हा आहे अनुच्छेद तीनशे अडुसष्टवरती आधारित. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, मूलभूत कर्तव्य संविधानात कोणत्या सूचीच्या दुरुस्तीने जोडले गेले आहेत? मूलभूत कर्तव्य म्हणजे आपण काय म्हणतो, फंडामेंटल राईट्स, मूलभूत कर्तव्य ही आपले आहेत, तर ती जोडली आहेत बेचाळीसव्या संविधान संशोधन दुरुस्तीमुळे. तर ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेत सदस्यांची कमाल संख्या किती आहे? तर राज्यसंख्या राज्यसभेत सदस्यांची कमाल संख्या आहे ऑप्शन क्रमांक ए दोनशे पंचेचाळीस आहे. तर मित्रांनो, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं की लोकसभेचे लोकसभेत किती सदस्य असतात, लोकसभेत किती सदस्य असतात हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, राज्यपालाची नियुक्ती कोण करतो? तर राज्यपालाची नियुक्ती हे राष्ट्रपती करतात. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे पाच नंबरचा, भारतातील राष्ट्रपती राजवट कोणत्या अनुच्छेदाअंतर्गत लागू? प्रेसिडेंटल रूल. तर प्रेसिडेंटल रूल हा कोणाच्या कोणामुळे लागतो? तर प्रेसिडेंटल रूल हा तीनशे पन्नास तीनशे छप्पन्न यानुसार लागतो. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेतील सदस्यांचे कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर राज्यसभेतील सर्व सदस्यांचा कार्यकाल हा सहा वर्षाचा असतो. हा आहे राज्यसभेचा आणि हा आहे लोकसभेचा पाच वर्षाचा. तर राज्यसभेचा असतो सहा वर्षाचा. ऑप्शन क्रमांक सी हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न, मार्गदर्शक तत्त्वे संविधानातील कोणत्या भागात आहेत? तर मार्गदर्शक तत्त्वे मग आपण काय म्हणतो, फंडामेंटल ड्युटीज एफ डी, मार्गदर्शक तत्त्वे, तर ही संविधानाच्या चौथ्या भागात आहेत. ऑप्शन क्रमांक बी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न आठ क्रमांक, पक्षविरोधी कायदा भारतातील संविधानात कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आला? पंच्याऐंशी रोजी करण्यात आला. ऑप्शन बी.
पुढचा प्रश्न आहे, नागरिकत्व कायदा प्रथम कधी लागू झाला? नागरिकत्व कायदा कधी लागू झाला? तर हा लागू झाला एकोणीसशे पंचावन्न रोजी. ऑप्शन क्रमांक सी हे त्याचं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक दहा, भारताच्या संविधानातील मूलभूत कर्तव्य किंवा मूलभूत संरचनेचा सिद्धांत कोणत्या सर्वोच्च न्यायालयीन निर्णयातून स्थापन झाला? तर मूलभूत संरचनेतील सिद्धांत म्हणजे आपण काय म्हणतो, फंडामेंटल राईट्स रूल हा कधी चालू झाला? तर हा झाला केशवानंद भारती केसमध्ये झाला. ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर आहे. तुम्ही मला सांगायचं याचं वर्ष कधी, कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगायचं याचं वर्ष. पुढचा प्रश्न आहे अकरा नंबरचा, अनुच्छेद तीनशे छप्पन्न अंतर्गत राष्ट्रपती ला राजवट लागू करताना सर्वोच्च न्यायालयाच्या कोणत्या निकषांचा विचार करणे आवश्यक आहे? कॉन्स्टिट्यूशनल व्हॅलिडिटी, कॉन्स्टिट्यूशनल व्हॅलिडिटी म्हणजे आपण काय म्हणतो, हे या निकषाचा ऑप या निकषाचा विचार करणं गरजेचं आहे. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे बारा नंबरचा, अनुच्छेद तीनशे सत्तर आणि अनुच्छेद तीनशे पस्तीस ए यांचे हटवणे भारतीय संविधानावर कोणत्या प्रकारचा परिणाम निर्माण करतो? तर याच्यामध्ये कोणत्या परिणामाचा निर्माण करतो? तर तीनशे सत्तरमध्ये काय होतं? तीनशे सत्तरमध्ये होतं जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरसाठी वेगळा प्रेस वेगळा रूल होता आणि हे दोन्ही हे याच्या याच्या रिलेटेड आहेत. तर या दोन्ही रद्द हे दोन्ही कायदे रद्द केल्यानंतर किंवा हे दोन अनुच्छेद रद्द केल्यानंतर आपल्याला काय बघू शकतो आपण की संघीय तुलना, म्हणजे आपण म्हणू शकतो की पूर्ण भारतामध्ये संघीय राज्यव्यवस्था आहे. तर आपला हा एक पर्याय बरोबर येऊ शकतो. दुसरा आहे फंडामेंटल राईट्स, म्हणजे सर्वांना समान अधिकार. सर्वांना समान अधिकार जे जम्मू काश्मीरच्या लोकांना असतील जम्मू काश्मीरच्या लोकांना असतील तेच बाकी राज्यांच्या पण लोकांना समान अधिकार असतील. आणि तिसरा आहे समान विशेष दर्जा, राज्यांना समान विशेष दर्जा. म्हणजे हे तीन पर्याय आपल्याला ह्याचे बरोबर आन्सर आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न तेरा नंबरचा, पक्षविरोधी कायदा अंतर्गत M L A M P म्हणजे member of legislative assembly and member of parliament पद्धतशीरपणे गळती कशी रोखली जाते? तर पद्धतशीरपणे गळती कशी रोखली जाते तर काय म्हणू शकतो, पक्षविरोधी कायदा हा कोणावरती डिपेंड आहे की स्पीकर, चेअरपर्सन यांच्या निर्णयावरती हा कायदा निर्माण आहे किंवा पक्षगळती रोखली जाऊ शकते, म्हणून ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आहे. इच्छे स्वेच्छेनुसार नाही, आपण स्वेच्छेनुसार आपण चेंज करू शकत नाही.
पुढचा प्रश्न आहे चौदा, मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वेमधील संघर्ष आला तर सर्वोच्च न्यायालय कोणता तत्व वापरते? तर मूलभूत हक्क म्हणजे काय म्हणतो आपण? फंडामेंटल राईट्स, आणि मूलभूत आणि मार्गदर्शक तत्वे म्हणजे काय आपण म्हणतो? फंडामेंटल ड्युटीज किंवा फंडामेंटल ड्युटीज आपण म्हणू शकतो. तर किंवा आपण काय म्हणतो D P S P, D P S P. तर याच्यामध्ये सर्वात जास्त प्राधान्य कोणाला दिलं जातं? तर हे दिलं जातं हार्मोनियस बांधकाम म्हणजे हार्मोनियस कन्स्ट्रक्शन. आपण काय म्हणतो? Harmonious construction. Option क्रमांक सी हे बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे अनुच्छेद तीनशे अडुसष्ट अंतर्गत संविधानात दुरुस्तीचे प्रकार कोणते आहेत? तर तीनशे अंतर्गत आपल्या आपण बघू शकतो की तीनशे अंतर्गत आपण आपल्याला काय पाहिजे? साधे बहुमत पण पाहिजे, राज्य सरकार राज्यांची म मंजुरी पण पाहिजे आणि त्याचं विशेष बहुमत पण पाहिजे. आणि जे लोक सभेत असतील त्यांचं दोन बाय तीन जेवढे लोक सभेत आहेत त्यांचं विशेष बहुमत पण पाहिजे. म्हणजे हे तीन पर्याय पाहिजेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक सी डी हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे सोळा, लोकसभा अध्यक्षाचे निर्णय संविधानात कोणत्या अधिकारात येतात? तर लोकसभा अध्यक्षाचे जे अधिकार आहेत ते येतात क्वासी ज्युडिशियल, पण आपण काय म्हणतो त्याला? ऑप्शन क्रमांक सी हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे सतरा, राज्यपालांची राजकीय भूमिका केंद्रीय तत्वांशी संतुलित कशी ठेवली जाते? राज्यपालांचे राज्यपालांचा विवेक अधिकार न्यायालयीन लोकनद्वारे निर्मित, हे ऑप्शन क्रमांक सी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे अठरा नंबरचा, लोकसभा अध्यक्षाचे निर्णय संविधानात कोणत्या अधिकारात येतात? तर लोकसभा अध्यक्षांचे निर्णय हे म्हणजे आपण म्हणू शकतो त्याला क्वासी किंवा क्वासी ज्युडिशियलमध्ये येतात, तर त्यास आपण काय म्हणतो? अर्ध न्यायिक, अर्ध न्यायिक म्हणू शकतो आपण. ऑप्शन क्रमांक सी बरोबर आहे. पुढचा प्रश्न एकोणीस, अनुच्छेद एकशे तेवीस अंतर्गत अध्यादेश जारी करताना कोणती अट पूर्ण करणं आवश्यक आहे? तर एकशे तेवीस एकशे तेवीसमध्ये आपल्याला काय पाहिजे की ऑप्शन क्रमांक एक आणि ऑप्शन क्रमांक बी, म्हणजे इथं आहे ऑप्शन डी बोथ ए आणि बी, ऑप्शन डी हे त्याचं भर बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे वीस, राज्यसूचीमधील आर्थिक विषयांवर केंद्राचा निर्णय किंवा केंद्राचं नियंत्रण कोणत्या अनुच्छेदाद्वारे केलं जातं? तर राज्यसूचीचं राज्यसूचीमधलं आर्थिक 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 गोष्टींवरती केंद्राचं नियंत्रण कोणत्या अनुच्छेदाद्वारे केलं जातं? तर बघायचं आहे आपल्याला केंद्र राज्यांच्या आर्थिक विषयांवरती कोणत्या अनुच्छेदाद्वारे नियंत्रण करतं, तर ते करतं दोनशे त्र्याण्णव. ऑप्शन क्रमांक सी बरोबर आहे. पुढचा प्रश्न एकवीस, भारतात न्यायिक पुनरावलोकन पुनरावलोकनचा स्वरूप कोणत्या न्यायालयीन प्रकारातून स्पष्ट झाला?
तर भारतात न्यायिक पुनरावकल पुनरावलोकन म्हणजे काय म्हणतो, ज्युडिशियल रिव्ह्यू, ज्युडिशियल रिव्ह्यू याचा कोणत्या न्यायालयीन प्रकरणातून म्हणजे कोणत्या केसमधून, आपण काय म्हणतो कोणत्या केसमधून, कोणत्या केसमधून झाला? तर ज्युडिशियल हा झाला मरबुरी मॅडिसन यांच्या केसमधून. ऑप्शन क्रमांक हे ए बरोबर आहे. पुढचा प्रश्न बावीसवा, भारतीय संविधानात केंद्र व राज्य केंद्र व राज्य संबंधाचा मूलभूत अधिकार किंवा मूलभूत आधार मूलभूत आधार कोणत्या अनुच्छेदात आहे? तर केंद्र व राज्यांचा मूलभूत आधार आहे अनुच्छेद दोनशे पंचेचाळीस पासून दोनशे त्रेसष्ट पर्यंत. ऑप्शन ए हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न तेवीस, राष्ट्रपती राजवट लागू करण्याची प्रक्रिया कोणत्या घटकांवर अवलंबून असते? तर राष्ट्रपती राजवट म्हणजे आपण काय म्हणतो प्रेसिडेंटल रूल, तर त्यासाठी पाहिजे विधानसभाची स्थिरता पाहिजे, गव्हर्नरचा रिपोर्ट पाहिजे आणि न्यायिक समीक्षा म्हणजे आपण काय म्हणतो ज्युडिशियल रिव्ह्यू सिस्टीम ही पाहिजे. म्हणजे या तीन गोष्टींनुसार आपल्याला ऑप्शन क्रमांक डी हे आपल्याला बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न चोवीसवा, भारतात आर्थिक आणीबाणी कधी लागू होऊ शकते किंवा कोणत्या आर्टिकलनुसार आर्थिक आणीबाणी म्हणजे काय म्हणतो आपण economical economical emergency economical emergency ही कधी लागू शकते? तर ती लागू शकते आर्टिकल तीनशे साठनुसार, म्हणजे आपण काय म्हणतो अनुच्छेद तीनशे साठ. ऑप्शन सी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न पंचवीस, मूलभूत हक्कमध्ये संविधानाचा उपचारांचा अधिकार कोणत्या अनुच्छेदात आहे? तर मूलभूत हक्कांमध्ये संविधान हे आर्टिकल नंबर बत्तीस किंवा अनुच्छेद बत्तीस याच्या अंतर्गत आहे. पुढचा प्रश्न आहे सत छ सव्वीसवा, अनुच्छेद एकवीसचा विस्तार कोणत्या न्यायालयीन निर्णयातून झाला? तर अनुच्छेद एकवीसचा विस्तार, अनुच्छेद एकवीसमध्ये काय आहे, अनुच्छेद एकवीसला काय आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तर हा विस्तार झाला मेनका गांधी केसमुळे. ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे सत्तावीस, लोकसभा व राज्यसभेच्या मतभेदातून संयुक्त बैठकाची प्रक्रिया कोणत्या अनुच्छेदात दिली आहे? तर लोकसभा व राज्यसभेच्या मतभेदात, तर तर लोकसभेच्या व राज्यसभेच्या मतभेदात ऑप्शन क्रमांक ए एकशे आठ हा अनुच्छेद या अनुच्छेदात दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे अठ्ठावीस, भारतातील संविधान दुरुस्तीमध्ये राज्य मंजुरी किती आवश्यक आहे? तर भारतातील संविधानामध्ये आपल्याला राज्य मंजुरी किंवा रा दु राज्याची दुरुस्ती करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय आहे? तर अर्ध राज्य विधानमंडळे ही महत्त्वाचे आहेत. ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे एकोणतीस, आर्टिकल तीनशे अकरा अंतर्गत राज्यातील अधिकारी कधी निलंबित केला जाऊ शकतो? तर त्याचं गैरवर्तन असेल तर तो निलंबित केला जाऊ शकतो. ऑप्शन क्रमांक ए त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे तीस, संविधान दुरुस्ती आर चव्वेचाळीस ॲक्टने कोणता बदल केला? तर संविधान दुरुस्ती म्हणजे काय म्हणतो आपण? Constitutional amendment forty four constitutional amendment forty four याच्या अंतर्गत संविधानात कोणता बदल केला? तर चव्वेचाळीसनुसार हा बदल केला की आणीबाणीची तरतुदी आपण आणीबाणीच्या तरतुदी ॲड केल्या गेल्या. ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की संविधानाचे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट कधी झालं आणि वर्ष कोणतं होतं हे मला तुम्ही सांगायचं आहे. आता पुढचा पाठ आपण बघत आहे करंट अफेअर्स, त्याच्यामधील प्रश्न एकतीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये भारतात ते भारताचे जागतिक आर्थिक मंच जगातील स्पर्धात्मक निर्देशांकामध्ये महत्त्वाचे स्थान किती किंवा कोणते स्थानमध्ये आहे? तर भारताचे हे आहे बेचाळीसवे स्थान. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बत्तीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणत्या राज्यात पहिल्यांदा ए आय आधारित स्मार्ट शेती प्रायोगिक प्रकल्प सुरू केला? तो आहे कर्नाटक या राज्यात. ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे तेहतीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र पोलिसांनी सुरू केलेल्या निर्भयाग्रस्त निर्भया गस्त दोन टू पॉईंट झिरोचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? तर टू पॉईंट झिरोमध्ये मुख्य वैशिष्ट्य हे आहे की ऑप्शन ए आय आधारित डिस्ट्रेस डिटेक्शन प्रणाली. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. ही प्रणाली आपल्या निर्भयागस्त two point zero two point झिरोचे वैशिष्ट्य आहे. पुढचा प्रश्न आहे चौतीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रात सुरू झालेली सेफ हायवे इनिशिएटिव्ह कोणत्या विभागाशी संबंधित आहे? तर सेफ हायवे ही हायवे स्टेट पोलीस या विभागाशी संबंधित आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे पं पस्तीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय सरकारने सुरू केलेल्या ड्रोन रक्षक योजनेचा उद्देश काय आहे? तर केंद्र सरकारने सुरू केलेल्या ड्रोन रक्षक योजनेचा उद्देश हा ड्रोन रक्षक योजनेचा उद्देश हा आहे की पोलीस पथकांना ड्रोन प्रशिक्षण देणं हे ड्रोन ड्रोन योजनेचा उद्दे उद्देश आहे. ऑप्शन बी हे त्याचं बरोबर आन्सर आहे.
पुढचा प्रश्न आहे छत्तीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र पोलिसांनी सायबर गुन्हे रोखण्यासाठी सुरू केलेले नवीन पोर्टल कोणते? तर महाराष्ट्र सरकारने सायबर गुन्ह्यांसाठी एक पोर्टल सुरू केलं होतं, त्या पोर्टलचं नाव आहे महासायबर डीप. ऑप्शन ए एक त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न अडतीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील कोणत्या शहरात पहिली A I traffic control unit कार्यान्वित झाली आहे? तर ए I traffic unit ही महाराष्ट्रातली सर्वात पहिल्यांदा मुंबई या ठिकाणी झालेली आहे. ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे अडतीसवा, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक सायबर गुन्हे कोणत्या शहरात नोंदवले गेले? तर सर्वाधिक सायबर गुन्हे हे हे सुद्धा मुंबई या शहरात नोंदवले गेले. ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर आन्सर आहे. तर चला मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहूया एकोणचाळीस एकोणचाळीस दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र पोलिसांनी कोणती योजना ई एफ आय आर त्वरित निपटारासाठी लागू केली आहे? तर ई एफ आय आरसाठी सर्वात महत्त्वाची जी एक योजना होती महाराष्ट्र सरकारची किंवा महाराष्ट्र पोलिसांची, ती आहे महाफास्ट एफ आय आर. म्हणजे ही अशी लिहिली जाते Mahafast F I R. Option D D हे बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे चाळीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाने कोणत्या ॲपला राष्ट्रीय नागरिक सुरक्षा ॲप राष्ट्रीय नागरिक सुरक्षा ॲप म्हणून अपग्रेड केले? तर ते ॲप्लिकेशन आहे एकशे बारा इंडिया. एकशे बारा इंडिया या ॲप्लिकेशनचं नाव आहे एकशे बारा इंडिया. ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे एक्केचाळीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रात घोषित सर्वात सुरक्षित शहर प्रकल्प कोणत्या शहराला मिळाला? किंवा पुढचा प्रश्न बेचाळीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र पोलिसांकडून ऑटो हेल्मेट प्रणाली हेल्मेट ऑटो फाईन प्रणाली सर्वप्रथम कुठं स सुरू झाला किंवा कुठे कोणत्या शहरात सुरू झाला? तो तो सर्वात सुरू पहिल्यांदा सुरू झाला पुणे शहरात. ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे त्रेचाळीस, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात पहिल्यांदा किंवा कोणता पहि जिल्हा पहिला सायबर गाव घोषित झाला? तर सर्वात पहिला सायबर गाव जो घोषित झालेला जिल्हा आहे हा नंदुरबार जिल्हा. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न चव्वेचाळीस, दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय तुरुंग सुरक्षा निर्देशांकमध्ये महाराष्ट्राची रँक काय आहे? तर महाराष्ट्राची ही दोन नंबरची रँक आहे. तर मित्रांनो, तुम्ही मला सांगायचं की एक नंबरची रँक कोणाची आहे?
ओके, हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे पंचेचाळीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये भारतात लागू केलेले राष्ट्रीय रस्ते गुन्हेगारी निवारण अभियान कोणत्या वर्षापर्यंत लक्ष ठेवते? तर ते लक्ष ठेवते बी ऑप्शन दोन हजार तीसपर्यंत. चला मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहूया शेहेचाळीस, दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील पहिली ए आय आधारित बेपत्ता व्यक्ती आधारित युनिट कोठे सुरू झाली? तर बेपत्ता आधारित युनि युनिट ही सर्वात पहिल्यांदा मुंबई या ठिकाणी सुरू झाली. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे सत्तेचाळीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये सुरू केलेल्या प्रोजेक्ट रक्षा नेटचा उद्देश काय आहे? स्टेशनचे पूर्ण डिजिटलायझेशन करणे. ऑप्शन क्रमांक बी हे बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे अठ्ठेचाळीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये बी एस एफने प्रथमच कोणत्या तंत्रज्ञानात पाकिस्तान पाकिस्तान सीमावर वापरले? तर ते वापरले थर्मल थ्री डी प्रणाली. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे एकोणपन्नास, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र पोलिसांनी सायबर गुन्हे रोखण्यासाठी सुरू केलेले नवीन पोर्टल कोणते? रोखण्यासाठी सुरू केलेले पोर्टल आहे महासायबर डेप. ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नासवा, दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय सरकारने सुरू केलेल्या ड्रोन रक्षक योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर त्यांचा मुख्य उद्देश आहे की पोलीस पथकांना ड्रोन प्रशिक्षण मिळणं. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आन्सर आहे. मित्रांनो, आठ चौथ्यामधील आपण पन्नास प्रश्न सोडवले आहेत. आशा करतो हे तुम्हाला प्रश्न मदत करतील आणि तुमच्या नव्वद मार्क मिळवण्याच्या तयारीमध्ये तुम्हाला बूस्ट करतील. जर हा मॅरेथॉन व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एपिसोड पाचच्या मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन तुम्हाला लगेच मिळतील. आणि हो, शेअर करायला विसरू नका तुमच्या तयारीतील मित्रांसोबत, कारण तयारीची ताकद सामायिक केल्याने वाढते. चला मग एपिसोड पाचमध्ये भेटूया आणि तोपर्यंत तयारी करा, पुढे जात राहा. धन्यवाद. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.